अलिबाग तालुक्यातील चणेरा येथे संकल्प सिद्धी चालक मालक मिनीडोर इको संघटना अलिबाग रेवदंडा चणेरा संघटनेतर्फे श्री सत्यनारायणाची महापूजा करण्यात आली. संघटनेची स्थापना 1995 साली झाली असून एक वर्षाने श्री सत्यनारायणाची महापूजा श्री मुखरी मंदिर चौल येथे प्रथम सुरू करण्यात आली असून या पूजेच्या दिवशी संघटनेचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. सर्व संघटना सभासद, चालक, हितचिंतक हे आजतागायत गेल्या 15 वर्षापासून नीनाताई पिळणकर थांबा रेवदंडा येथून सर्व सभासद हा दिवस साजरा करत आहेत. या प्रसंगी माजी खासदार तथा माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते, ग्रामपंचायत सरपंच प्रफुल्ल मोरे, सुबोध महाडिक, शरद गोंधळी, चिटणीस रायगड जिल्हा काँग्रेस उमेश ठाकूर, छोटमसेठ भोईर, संदीप घरत, हरिश्चंद्र वाजंत्री, उद्देश वाडकर यांच्यासह विविध राजकारणी, समाजकारणी यांची पूजेसाठी उपस्थिती पाहायला मिळाली. संघटनेतर्फे चणेरा विभाग सभासद महबूब मुल्ला तर रेवदंडा विभाग उत्कृष्ट सभासद राजेंद्र घरत यांना श्री व सौ केतन तारकदार यांच्या हस्ते गौरविण्यात आले. पूजेला बसण्याचे मान श्री व सौ अस्मिता अमित काटकर यांना मिळाला असून विभागातील आलेल्या प्रमुख मान्यवरांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. गणेश भजन मंडळ देवघर यांचा भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून या प्रसंगी संघटनेचे अध्यक्ष, पदाधिकारी तसेच सर्व सभासद यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. महाराष्ट्र वेदभूमीसाठी सत्यप्रसाद आढाव, चणेरा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.